नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज पुण्यामध्ये एक खळबळजनक घटना घडलेली आहे मित्रांनो. bailgada क्षेत्रामध्ये ही पुन्हा एकदा अशी खळबळजनक घटना घडलेली आहे. याच्यामध्ये आपल्या पुण्याचे मावळ तालुक्यातील नवलाख उंबरे येथील सरपंच माननीय पंडीत मामा जाधव यांची या ठिकाणी अपहरण करून त्यांचा मृतदेह जाळून त्यांचा खून करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मॅगी नावाचा जो त्यांचा बैल आहे त्यांना अपहरणामध्ये या ठिकाणी 14 नोव्हेंबर रोजी त्यांचं अपहरण झालं. त्याच्यामध्ये त्यांना 50 लाख रुपयाची खंडणी मागितली व ती त्यांनी देण्यास नकार केल्यामुळं त्यांचा खून करण्यात आला व तो आज दिनांक गुरुवार 21 रोजी 21/11/2024 रोजी उघडकीस आलेला आहे. कोण आहेत आपले पंडीत मामा, पाहूया आपण. हे पहा मित्रांनो, हे आहेत आपले सरपंच पंडीत मामा जाधव यांचा दहशत किंग मॅगी. हा पहा त्यांचा मॅगी, याच्या नावावर बुलेट, 5-7 टू व्हीलर आणि JCBचा मानकरी आहे मित्रांनो हा मॅगी. त्याचबरोबर जुगलबंदीचा बादशाह आणि किंग म्हणून ओळखला जाणार हा मॅगी आहे. 2022-23 मध्ये जो काही मॅगीने काळ गाजवला तो खूपच मोठा होता. हे पहा या ठिकाणी जुकाट तुटली तरी भिडवली मॅगी फाकड्या. म्हणजे मॅगी हा असा त्यांचा नंदी होता की त्याने त्यांना खूप काही कमवून दिलं होतं. त्याच्या उपरोक्तच या खंडणी बहादरांनी त्यांना खंडणी मागितली व 14 नोव्हेंबर रोजी त्यांचं अपहरण केलेलं आहे व त्यानंतर त्यांचा खून करून त्यांचा मृतदेह पुरावा नष्ट करण्यासाठी जाळण्यात आलेला आहे. हा पहा मित्रांनो त्यांचा मॅगी दावणीला. मित्रांनो, या खुनाच्या प्रकरणी संशयित आरोपी किंवा आरोपी म्हणून खंडणी पथकाने सूरज वानखेडे यांना या ठिकाणी अटक केलेली आहे व पुढील तपास तळेगाव MIDC police या ठिकाणी चालू केलेला आहे. मित्रांनो, हे bailgada क्षेत्रात होणारी अत्यंत एक घृणास्पद अशी घटना आहे. मॅगीने त्यांचं खूप नाव या ठिकाणी मोठं केलं होतं आणि आज त्याच मॅगीच्या मालकाला या ठिकाणी जीव गमवावा लागलेला आहे फक्त खंडणी मागितल्यामुळे. मित्रांनो, अशा घटना या bailgada क्षेत्रामध्ये घडू नयेत अशीच परमेश्वर चरणी आपण प्रार्थना करूया. व मॅगीचे जे पण फॅन्स आहेत त्यांना या ठिकाणी खूपच दुःखाची बातमी आहे आणि आपले पंडीत मामा या ठिकाणी सर्वांना आज सोडून गेलेले आहे. परमेश्वर त्यांच्या आत्मेस शांती देवो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.